कोणता आहे हा?
ठीक आहे.
काय आहे?
ठीक आहे, ठीक.
चल. बघला नाही ते.
तोंडात हागला.
तर आता पक्षी खाऊन बघूया.
ए आर्यन, काय आपण
मटणासारखी टेस्ट आहे एकदम. हा, जेवत होतो आणि धावत धावत चालू आहे. पक्षी गु गुतलाय काकाला, तुम्हाला दाखवतो पक्षी कोणता आहे हा?
ठीक आहे.
काय आहे?
ठीक आहे, ठीक.
चल. तुझ बघ किती मोठे आहे. चल तू.
हाय. बघ.
काय आहे? ए मग काय काय आहे?
चोच बघ किती मोठी आहे.
चावला डोला काय?
डेंजर ना? चोच बघ किती मोठी आहे. कालू का? तर आता संध्याकाळ झाली आणि आमचा आजचा party चा बेत आहे. तर दिनकर आज party देतोय, आर्यन दहावी पास झालाय म्हणून. तर आता तिथं चाललोय आणि पक्षी पकडलेला आहे आम्ही मग अशी खाडीवर, तो सुद्धा कापतायत आता. बघू दे, पुरा लाल लाल आहे ना, वेगळाच वाटतं एकदम. कलेजी नव्हती त्याला. इथं भाजलेत ना अर्धे पक्षी, भाजून झाले अर्धा. तर भाजतंय चुलीवर. बघला नाही ते.
तोंडात हागला.
तर आता पक्षी खाऊन बघूया.
ए आर्यन, काय आपण
मटणासारखी टेस्ट आहे एकदम.
चांद को सिक्का.
ते खाऊन बघ पक्षी.
काय खाणं तुम्ही टाकलं चेक मी केच केला पहिला उद्घाटन.
तुला चकण्याला डोक हे डोक्यांचा रसा पाहिजे तर आणू का? कोण खाणार नाही.
हा मग हाय हाय रास आहे, नंतर घेऊ ते.
हां.
हे मच्छी.
तर आता तेल तापत ठेवलं आणि चिकन पकोडे आपल्याला काढायचे आहेत. मस्तपैकी टोप भरून आहेत. आता काका चिकन पकोडे काढेल.
कॉल करत झाला.
नाईन्टी भेटेल ना?
अबे ते टायमाला बंद होतोय.
काय बाय पॅक होणार तुझ्याकडे यायला लागलं.
पॅक बरोबर काय नाही बाहेर करत ते.
बरोबर आहे का? आहे का मीठ बीठ?
हम्म, बरोबर.
बरं आहे ना?
थोडासा कमी वाटतोय.
असं थोडा कमी असं चालेल, तसं नाही.
हम्म.
दाबा दोन.
बरोबर आहे काका, मी पहिला घासायला लागला ना, बरोबर आहे.
बरोबर आहे. तर बसा, तर इथं बघशील ना का?